हे गांधीजींच्या काळापासून रुजलेली पाळंमुळं आहेत, त्याचा फायदा अजून काँग्रेसला मिळतो. स्वतःच्या मेहनतीने ते उभे राहिलेले नाहीत. काँग्रेस हा पक्ष कालबाह्य झालेला आहे. कम्युनिस्ट चळवळ ही कॅडरमधून सुरू झाली आणि पुढल्या काळात ती बुकिश लोकांच्या हातात गेली आणि तिथे त्याचा सत्यानाश झाला. आर एस एसची केडर बेस्ड संघटना ही त्यांनी आर एस एसनी वेगळी ठेवली. भाजप ही हा त्यांचा पॉलिटिकल हँड आहे आपण म्हणू, किंवा राजकीय शाखा आहे. भाजपतला माणूस संघामध्ये लुडबुडू शकत नाही, संघवाले भाजपात जाऊन लुडबुड करतात. म्हणजे त्यांनी आपलं ओरिजिनल बीज जपून ठेवलेलं आहे, त्याच्यात भेसळ होऊ दिलेलं नाही, हायब्रिड होऊ दिलेलं नाही. राहुल गांधी जे म्हणतात, अरे ओबीसींचे हक्क वगैरे नाकारण्याचं काम तुझ्याच पूर्वजांनी केलं ना. राजीव गांधींनी साफ साफ भाषण आहे संसदेतलं, ओबीसींना नाही नेतृत्व काय ते आरक्षण देतात, आणि आज म्हणतो सर्वे घ्या. लोक इतके मूर्ख असतात काय? पन्नास साठ वर्षात काँग्रेसची जी सोशलिस्ट धोरणं होती ना, ती दारिद्र्याचं वाटप करण्याची. तुम्ही आजसुद्धा हे खुड्यासारखं बोलायचं, महाराष्ट्राचे उद्योग गुजरातला पळवले, असं काय पोरगी पळवण्यासारखं आहे का? ओपिनियन पोल आपल्याकडे जे चुकतात हल्ली गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये, ह्याचं कारण प्रो इन्कम्बन्सी हा फॅक्टरच त्याच्यात नाही आहे.
भाजपकडून चप्पा चप्पा भाजप म्हणून एक अभियान राबवलं जातंय. त्यातून साधारण दर एक दोन दिवसानंतर एक माजी आमदार त्यांच्याकडे गेला जातोय. म्हणजे अलिबागचे पंडित पाटील असतील, कागलचे संजय बाबा घाटगे असतील किंवा संग्राम थोपटे असतील. या या सगळ्याकडे बघताना ही भाजप अमित शहांनी जे वाक्य म्हणलेलं की एकोणतीसला आपण स्वबळावर लढायचं आहे, त्याची तयारी आत्तापासून चालू केली आहे का? दुसरी गोष्ट, काँग्रेसचं काय होणार आहे महाराष्ट्रात?
काँग्रेस पक्ष असा राहिलेला नाही, कळलं का? एका व्यक्तीला, एका घराण्याला मानणारा वर्ग येतो.
बरं.
आता गुजरातमध्ये एवढं अधिवेशन झालं, काय काय ठराव पास झाले, आणि त्यानंतरचा पहिला कार्यक्रम काय, तर ईडी विरुद्ध निदर्शनं करा. कशासाठी? सोनिया गांधी आणि राहुल गांधींविरुद्ध समन्स निघालं किंवा त्यांना हे बोलवलं. म्हणजे तुम्हाला देशासाठी काय करायचं का काय नाही करायचं, आम्हाला गांधी परिवाराचं महिमामंडन करायचं, त्यासाठीच काँग्रेस पक्ष आहे ना, त्यासाठी काँग्रेस पक्ष आहे. किंवा तो पक्षच नाही आहे, त्याला काही भवितव्य नाही, तर मग इथे राहून आपलं भवितव्य बुडवण्यापेक्षा आपण दुसरा मार्ग शोधू म्हणून लोक जात आहेत कंटाळून. गेल्या दहा वर्षामध्ये हळूहळू करत मोठ्या प्रमाणावर काँग्रेसमध्ये लोक बाहेर पडले, इतर पक्षात गेले, त्याचं तेच एकमेव कारण आहे ना. राहुल गांधीमुळे काँग्रेस पक्ष बुडीत जातोय आणि जर काँग्रेस पक्ष तोच प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला तयार नसेल आणि त्याला सोल्युशन म्हणणार असेल, तर मग आपण आपलं काहीतरी बाहेर बघावं, इथे काही भ भवितव्य नाही.
नाही, पण याच मुद्द्याकडे येताना काँग्रेसमधलेच खरगे म्हणतात ज्यांना काम नाही करत किंवा भाजपचं काम करतात त्यांनी निघून जावा. इथले नवीन झालेले अध्यक्ष पण म्हणतात की जे बाकीच्यांसाठी त्यांनी काम केलं ते निघून जावा. तर ह्याच्याकडे तुम्ही कसं बघता? नवीन काँग्रेस रिवाईव्ह होती असं तुम्हाला वाटतंय का?
कोण रिवायवल करणार? रिवायवल आणि सर्वायवल असे दोन शब्द आहेत. बचेंगे तो और भी लढेंगे, बरोबर आहे, दत्ताजी शिंदेचं ते वाक्य आहे. इथे बचेंगे की नाही हा प्रश्न आहे, लढेंगे नंतरचा भाग आहे, रिवायवल हा नंतरचा आहे, सर्वायवल हा पहिला विषय आहे. सर्वायवलसाठी काय काँग्रेस करते सांगा ना मला. काही नाही करत, काहीही करत नाही. तुमच्याकडे आज नव्याण्णव खासदार आहेत, नव्याण्णव खासदारांनी सरकारला धारेवर धरलं पाहिजे सुप काय ते लोकसभेमध्ये. तुम्ही गोंधळ घालताय, गोंधळ घातला की सरकारचं काम सोपं झालं ना. नुसते आवाजी मतदानाने ठराव पास करून घेऊ शकतो सरकार. पण एक काळ असा होता ना की एवढे प्रचंड लोकसंख्या असो ब काँग्रेसकडे सदस्य असून जे काय लोहिया असतील, मधु लिमये, मधु दंडवते किंवा म तुमचे बरेच लोक ते भाजपचे वगैरे, महावीर त्यागी वगैरे, ते इतकं दणाणून सोडायचे सरकारला. सरकार पाडायचं नाही, हे लोक सरकार पाडायला बघतायत. तुम्हाला सरकार बनायचं आहे, विरोधी पक्षात बसायचं नाही ना. लोकशाही विरोधी पक्षामुळे यशस्वी होते.
मी याकडेच बघतोय की मी नौखा आहे, मी या विधान परिषद विधानसभेच्या अधिवेशनामध्ये गेलेलो, एकीकडे दोनशे तीस जण आहेत आणि एकीकडे उरलेले पन्नास जण आहेत. सो तो प्रखर विरोधी पक्ष आणि त्याचा ऐकून घेणारा सत्ताधारी पक्ष हे दोन्ही उरले असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, संख्या दुय्यम आहे.
का सगळेच सत्तेत आहेत?
मी सांगितलं ना, मी तुम्हाला सांगतो, शेकाप, समाजवादी पक्ष, प्रजा समाजवादी पक्ष, रिपब्लिकन, शेकाप यांचे सगळे मिळून चाळीस पन्नास आमदार असायचे. आज जास्त आहेत त्याच्यापेक्षा. यांचे काय तर दोनशे एकवीस बावीस आहेत, बरोबर आहे ना.
दोनशे बत्तीस.
दोनशे एकोणीसशे बहात्तरमध्ये एकट्या काँग्रेस पक्षाचे, आघाडीने एका काँग्रेस पक्षाचे दोनशे बावीस तेवीस आमदार होते. समोर किती होते? साठ पन्नास साठ होते. पण ते धुळूप असोत, म्हाळगी असोत, एकापेक्षा एक बाप होते ना, ते सरकारला धारेवर धरायचे. इथे कोण आहेत? वडेट्टीवार आणि तुला बघून घेतो वगैरे, ही भाषा झाली का? तुम्ही मुद्द्यावर सरकारला धरा ना. म्हणून तुमच्यासमोर काय, मला सत्तेत बसण्याची हौस आहे हा, पण त्या लोकांना सत्तेत बसायचं नव्हतं ना. वर्षानुवर्ष मृणाल गोरे असतील, हे विरोधी पक्षात बसले ना, दत्ता दत्ता पाटील, कृष्णराव धुळूप, चार चार पाच, गणपतराव दे देशमुख अलीकडे गेले, सात टर्म विरोधी पक्षात बसला ना माणूस.
पण या सगळ्यांचं म्हणणं आहे की विरोधी पक्षात कामच होत नाहीत, तर काय म्हणजे विरोधी पक्षात राहणारच नाहीत का भविष्यात कोणी?
नाही, कामं कशाला होतं? अरे तुम्ही तुमच्या सरकारच्याच योजना आहेत त्या तुमच्या मतदारसंघामध्ये यशस्वीपणे राबवा, बस झालं ना. म्हणून एक गंमत सांगतो की अनधिकृत झोपडपट्टी असेल तरीही माणूस म्हणून त्यांना शौचालय आणि पाणी पुरवठा झाला पाहिजे. हा काय तो कायदा हा विधानसभेमध्ये मृणाल गोरेंनी आणला आणि तो पास करून घेतला. पण तो पास करून घेतल्यानंतर त्याच्या अंमलबजावणीचं काय होतं, ते काम शाखा प्रमुखांनी शिवसेनेच्या केलं आणि शिवसेनेचे शाखा प्रमुख हे नगरसेवक होऊन गेले. सत्ता होती का? नव्हती. पण त्यांनी ती सरकारची ती पालिकेची योजना राबवण्यात ते होते. त्यामुळे आमच्या घरी कोणी पाणी आणलं? शिवसेनेने आणलं. पण तो कायदा धोरण कोणी आणलं? मृणाल गोरेंनी आणलं. तो विरोधी पक्ष म्हणून तुम्ही काम करताना हे केलं पाहिजे, केडर पाहिजे. आजचा विरोधी पक्ष टोटली मीडिया विसंबून आहे. मीडिया तुम्ही बघा ना, तुम्ही फिरत असाल तो की आंदोलन आंदोलन म्हणजे कॅमेऱ्यासमोर आले की घोषणा बिषणा होतात आणि मग झालं, चल झालं, काय कसं वाटलं आंदोलन, तुमच्याशी बोलतो ते, पुढे काय नाही, संध्याकाळी आंदोलन संपलं. नव्हतं ना, मी आंदोलनात होतो, मी लाठ्या खाल्लेल्या आहेत, मार खाल्लेला आहे मी पोलिसांचा. आज कोणी दिसतं का सांगा? पण तिथे फरक पडतो ना, तुम्ही आंदोलनाचा एक देखावा निर्माण करता. मीडियाने लोक चळवळी मारून टाकल्या.
खूप मोठं वाक्य आहे.
नाही बघा ना, तुम्ही अभ्यास करा, मी सांगतो याच्यावर विसंबून राहू नका. आंदोलन कसं चालायचं बघा. म्हणजे रेशनवर रवा जास्त मिळावा, साखर जास्त मिळावा म्हणून महिला आंदोलन करायच्या, मंत्रालयात घुसायच्या, चला साड्या फाटलेल्या आहेत मृणाल गोरे, अहिल्या रांगणेकरांनी त्यांच्या. फोटोसाठी नव्हती आंदोलनं. आत्ताची आंदोलनं फोटोसाठी असतात. तुम्हाला व्हॉट्सअप करणार मी तिकडे आंदोलनं बसणार, या जरा. प्रवक्त्यांकडून लढाया चालल्यात, प्रवक्ता हे आंदोलन झालेलं आहे. आणि मग ते इतकं भरकटत जातं की खरो खऱ्याखुऱ्या लोकांच्या आयुष्यातल्या समस्या तुम्ही घेतच नाही आहे. कोणीतरी ओपिनियन पोल घेतो, कोणीतरी सर्वे घेतो आणि ठरवतो असं असं आहे, असं असं आहे. मग तुम्ही ते मुद्दे म्हणून घेता. लोकांमधून मुद्दे आलेत का नाही ना?
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष म्हणतात की आमची विचारांची लढाई आणि त्यासाठी आम्ही वैचारिक सगळे कार्यकर्ते तयार करू.
करा कोणी.
शाहू फुले आंबेडकरांची विचारांची तयारी.
हो, ते सांगतो, हे हे एक चावटपणा झालेला आहे. ते जपमाळ ओढल्यासारखं शाहू फुले आंबेडकर बोलायचं, बाकी काही करायचं नाही. वैचारिक लढाई करायला तुमचा विचार कुठचा तो तरी सांगा ना. विचार कुठचा आहे तुमच्याकडे? काहीही विचार नाही आणि वैचारिक लढाई चालू आहे. काय त्या त्या काय राहुल गांधी काय विचार म्हणतात तुम्ही म्हणता, राहुल गांधींचं भाषण तुम्ही सलग ऐका.
विचार मांडतात का ते? विचार मांडतात का? आता त्याला विचार म्हणणाऱ्याचं वैचारिक लढाई म्हणजे काय मला समजत नाही. हे गांधीजींच्या काळापासून रुजलेली पाळंमुळं आहेत, त्याचा फायदा अजून काँग्रेसला मिळतो आहे. आपण खेड्यात गेलो एखाद्या, ते एक पन्नास साठ वर्ष आंब्याचं वगैरे झाड दिसतं, त्यालाही आंबे येतात, बरोबर आहे ना? ते आजच्या पिढीने लावलेले नसतात, बरोबर? त्या आंब्याच्या पैशावर मस्ती चढलेले लोक म्हणजे आजचे काँग्रेसवाले. स्वतःच्या मेहनतीने ते उभे राहिलेले नाहीत. आणि महाराष्ट्रात काँग्रेस ढासळली याचं कारण वेगवेगळ्या माध्यमातून सहकार आंदोलन पसरवलं गेलं आणि सहकार आंदोलन म्हणजे सरकारी आणि जनतेचे पैसे लुटणं. ते लोक फोडले की ते तो कारखाना वाचवण्यासाठी तो नेता जातो. आता तुमचा संग्राम थोपटे कशाला गेला?
थोपटे.
कारखाना वाचवायचा म्हणून, बरोबर आहे ना? विकासासाठी. विकास म्हणजे काय? हां, त्यामुळे काय असतं का, काँग्रेस हा पक्ष कालबाह्य झालेला आहे. एक साधी गोष्ट असते, आपल्या घरात कोणतरी माणूस मयत होतो, तो माझा काका, माझा मामा, माझा भाचा म्हणून आपण छाती बडवून रडत असतो, पण ते तसंच राहिलं चार दिवसात ते सडणार असतं. तेव्हा बाहेरचे लोक येऊन त्याचं अंत्यविधी उरकतात, आपण नुसतेच उभे राहतो, ते सगळं करतात, बरोबर आहे ना? सो मोदी काँग्रेसचा अंत्यसंस्कार करतो, कारण ते हे लोक इथले बुद्धिजीवी आहेत, ते असे छात्या बडवून रडतायत ना काँग्रेस. अरे काँग्रेस झक मारली, ती काँग्रेस ममताने जगवून दाखवली ना. जगनमोहन रेड्डींनी काँग्रेसचा एक तुकडा पाडला, तिथे काँग्रेस जिवंत आहे. काँग्रेसला नेहरू खानदानाने मारलेलं आहे. ममता कोणामुळे बाजूला झाली, जगनमोहन रेड्डी कोणामुळे बाजूला झाला, पवार कोणामुळे बाजूला झाले? अगदी त्या ह्याच्यात मागे झालं तर चरण सिंगनी काँग्रेसमधून फुटून भारतीय क्रांती दल काढलं ना. हे सगळे पक्ष आले कुठून? काँग्रेसच्या नाकर्तेपणातून हे सगळे काँग्रेसचे तुकडे आहेत. भाजप हा आणि कम्युनिस्ट हे दोन वैचारिक चळवळी आहेत. बाकीचे सगळे पक्ष हे कधी ना कधी काँग्रेसमधलेच आहेत, ते फुटून बाजूला झालेले.
या उत्तराच्या मधून सुचलेले दोन प्रश्न. पहिला प्रश्न म्हणजे या सगळ्यात शरद पवार गप्प आहेत, त्यांचं काहीतरी अजित पवारांबरोबर सूत जुळेल असं म्हटलं जातं आहे, पण ते गप्प आहेत. ते कुठंच इव्हन Raj Thackeray, उद्धव ठाकरे यांच्याबद्दल पण त्यांनी आज अजूनपर्यंत प्रतिक्रिया नाही दिलेली. तर शरद पवार गप्प असणं ह्याचा नेमका अर्थ काय? दुसरी गोष्ट, ज्या तुम्ही दोन विचारांवर असणारे, कम्युनिझम असेल किंवा भाजप असेल, त्या दोन्ही विचारांना शंभर वर्ष कंप्लीट होत आहेत. तर हे शंभर वर्ष कंप्लीट होणं दोन्ही आणि दोघांची आजची परिस्थिती याबद्दल काय सांगाल?
नाही, पवार पवार थकलेले पण आहेत, त्यांना इतक्या वेगवेगळे आजार आहेत. मला कौतुक वाटतं, माझ्यापेक्षा आठ वर्षांनी ते मोठे आहेत. मीच आत्ता थकल्यावर मला नाही जमत, आपण कबूल करतो. त्या बाबतीत मला प्रचंड आदर आहे पवारांबद्दल की या वयात देखील माणूस असं रोज काहीतरी करू इच्छितो, ही सोपी गोष्ट नाही इच्छाशक्ती. आणि ते गप्पा असतील तर त्यांना आता काय सुचत नसेल. त्याचं कारण असं आहे की पुढच्या चार वर्षात कुठल्या मोठ्या निवडणुका नाही आहेत आणि चार वर्ष सस्टेन होणं ही सोपी गोष्ट नाही आहे.
ते प्रॅक्टिकली विचार करतात का?
प्रॅक्टिकली विचार करतात आणि त्यामुळे काही उचापत करायला वाव नाही आहे. आणि दुसरा प्रश्न काय तुम्ही म्हणाल?
भाजप आणि कम्युनिझम ह्याचे शंभर वर्ष.
हां, त्याचं आता त्याचं मोठं कारण असं की कम्युनिस्ट चळवळ ही कॅडरमधून सुरू झाली आणि पुढल्या काळात ती बुकिश लोकांच्या हातात गेली आणि तिथे त्याचा सत्यानाश झाला. उलट आर एस एसची केडर बेस्ड संघटना ही त्यांनी आर एस एसनी वेगळी ठेवली. भाजप ही हा त्यांचा पॉलिटिकल हँड आहे आपण म्हणू किंवा राजकीय शाखा आहे. भाजपतला माणूस संघामध्ये लुडबुडू शकत नाही, संघवाले भाजपात जाऊन लुडबुड करतात. म्हणजे त्यांनी आपलं ओरिजिनल बीज जपून ठेवलेलं आहे, त्याच्यात भेसळ होऊ दिलेलं नाही, हायब्रिड होऊ दिलेलं नाही. सत्तेमुळे जे करप्शन येतं ते संघामध्ये एक येता कामा नये याची काळजी संघाने घेतलेली आहे. उलटी बाजू तुम्ही असे बघाल तर कम्युनिस्टांमध्ये तोच विद्यार्थी नेता आहे, तोच ह्याचा नेता आहे, सगळी गोळाबेरीज आहे. आणि सीताराम येचुरी असो किंवा प्रकाश करात, हे आले आणि सी पी एम संपली. ते बुकिश नेते होते, त्यांनी पुस्तकातून कम्युनिझम घेतला. आणि त्याच्या आधीचा जो कम्युनिझम आहे म्हणजे ज्योती बसू असतील, बिमान बोस असतील, पी सुंदरय्या असतील, नंबुद्रीपाद असतील, आमचे डांगे असतील किंवा गोदूताई परुळेकर कॉम्रेड, अहिल्या रांगणेकर, हे रस्त्यावरून आले, अनुभवातून कम्युनिझम स्वीकारला आणि यांनी पुस्तकातला स्वीकारलेला आहे, पुस्तकातून स्वीकारलं त्यांनी, त्यांना स्वतःचा अनुभव काहीच नाही त्यातला. म्हणजे काय गरिबांचे हाल होतात. म्हणजे आम्ही मला कुठला तरी एक धडा होता आठवतो, आम्ही शाळेत असताना एक श्रीमंत मुलगी आहे आणि श्रीमंत शाळेतली आहे आणि एका गरीब मुलीची गोष्ट लिहा म्हणून सांगितल्यानंतर ती काय लिहिते, तिच्या घरी गाडी मोडकीच होती, फ्रीज बंद पडलेला असायचा. अरे झोपडीत फ्रीज असतो का, गाडी असते का? पण तिच्या घरी आहे ते सगळं त्या गरीब मुलीच्या घरी आहे, फक्त मोडकं तोडकं आहे.
म्हणजे कल्पनेतली गरिबी तिने मांडली, बरोबर आहे. तसं आजची ही डावी चळवळ आहे ना, हे कल्पनेतली आहे, ओरिजिनलचा संबंध नाही त्याचा. मी मुद्दाम पाच वर्षापूर्वी त्या सिक्कीमला गेलो होतो, तर ते सिलिगुडीहून जायला लागतं. तर तिथे सिलिगुडीला मी तो एक तास फ्लाईटला आमचा वेळ होता, तर तो टॅक्सी ड्रायव्हर, तर त्याला म्हटलं अरे इथे कुठेतरी नक्षलबाडी आहे ना, म्हणजे जिथून ते सुरू झालं त्या गावाचं नाव नक्षलवाडी आहे. तर म्हटलं तिकडे उधर क्या है, कुछ देखने जैसा नहीं. म्हटलं हमको उधर जाना है. तर मग तिथे जाऊन दोन तीन दुकानात चौकशी केली आणि तिथे उभं राहून मी फोटो काढले. चारू मुजुमदार, माओ, लिऊ शाओची, कनू सान्याल ह्यांचे असे एकेकास असा तो हे त्याच्यावर मुंडक्यासारखे पुतळे छोटे छोटे. तिथून भाजपचा आमदार निवडून येतो, सांगा मला. तर ते जे त्या ह्याच्यातून निघालेले होते ताऊन सुलाखून, हे ऐशारामी फाईव्ह स्टार कम्युनिझम आहे, फाईव्ह स्टार. आणि गोविंद काय ते पानसरेंबद्दल इतकं कौतुक सांगितलं जातं, कधी वाचतात का रे गोविंद पानसरे? गोविंद पानसरेंच्या एका पुस्तकामध्ये फार सुंदर वर्णन आहे, मी अनेकदा सांगतो ते, की शोषक महाचलाख असतात, शोषितांचा विचार मांडणाऱ्यांना शोषक आपले विचारवंत म्हणून घोषित करतात आणि आपल्या पदरी नोकरीला ठेवतात. मी जेव्हा पत्रकार झालो त्या काळामध्ये मराठा नवाकाळ ही कामगारांची वर्तमानपत्र होती. कुठेही संप झाला यांच्या आमच्याकडे आम्ही बातम्या द्यायचो. लोकसत्ता महाराष्ट्रामध्ये त्यांच्या बातम्या यायच्या नाहीत, भांडवलदारी वर्तमानपत्र. डाव्या मुशीतून तयार झालेले सगळे संपादक आता तिथे आहेत. कळलं? मी पानसरेचं नाव घेऊन रडतात, पण पानसरेंची भूमिका पायदळी तुडवतात. तेव्हा ह्या चळवळी नामशेष झाल्या असे मी म्हणणार नाही. जोपर्यंत अन्याय आहे तोपर्यंत न्यायाचे लढे चालू राहणार. पण तुम्ही एक कृत्रिम न्याय निर्माण केलात किंवा कृत्रिम अन्याय निर्माण केलात, त्यातून चळवळ नाही उभी राहणार. राहुल गांधी जे म्हणतात, अरे ओबीसींचे हक्क वगैरे नाकारण्याचं काम तुझ्याच पूर्वजांनी केलं ना. राजीव गांधींनी साफ साफ भाषण आहे संसदेतलं, ओबीसींना नाही नेतृत्व काय ते आरक्षण देता येणार. आणि आज म्हणतो सर्वे घ्या. लोक इतके मूर्ख असतात काय? सत्याहत्तर साली मंडल आयोगाची अपॉइंटमेंट केली मोरारजी सरकारने. तो अहवाल इंदिरा गांधी सत्तेत असताना आला, तो दडपून टाकला गेला. दहा वर्षानंतर आपल्या राजकारणासाठी व्ही पी सिंगने त्याचं शिफारसी स्वीकारल्या. मग तेव्हा काँग राहुलचे वडील का विरोध करत होते?
एका गोदी पत्रकाराने हा प्रश्न विचारावा ना राहुल गांधींना. गोदी पत्रकार आहेत ते सुद्धा काँग्रेसचंच डिफेंड करतात. हा प्रश्न का नाही विचारला राहुल गांधींना? तोंडावर एखाद्या गोदी, ते विरोधीच आहेत, मोदीवाले ते गोदी, बरोबर आहे ना, पण ते सुद्धा राहुल गांधींना वाचवतात आणि तरीही ते गोदी आहेत. काय गंमत आहे.
महाराष्ट्राच्या राजकारणात साधारण न भूतो न भविष्यती असं पूर्णपणे एखादी सत्ता मिळाली आहे आणि त्या सत्तेचे आता शंभर दिवस कंप्लीट होऊन त्याच्यानंतर गुड गव्हर्नन्सचे शंभर दिवस कंप्लीट होत आलेत. उद्याचा महाराष्ट्र, आज पासष्ट वर्षामध्ये आपण जातोय महाराष्ट्र म्हणून, पासष्ट वर्ष कंप्लीट होत आहेत, तर पंच्याहत्तरीचा महाराष्ट्र तुम्ही कसं बघता?
पंच्याहत्तरीतला महाराष्ट्र पुढे गेलेला असेल खूप, कारण डेव्हलपमेंट एवढी प्रचंड इन्फ्रास्ट्रक्चरची कामं चालू आहेत. तुमच्या माहितीसाठी एक सांगतो, मला तर नाव आठवत नाही, पण एक गोष्ट मला आठवतं की केनेडींना केनेडी जॉन एफ केनेडींचं एक वक्तव्य होतं की जगातले लोक अमेरिकेत येतात आणि आमचे इतके रुंद आणि छान रस्ते बघून हैराण होतात. <clears throat> त्यांना वाटतं की आम्ही श्रीमंत आहोत म्हणून आमचे रस्ते असे. उलट आहे, आमचे रस्ते असे आहेत म्हणून आम्ही श्रीमंत झालो. आणि हे वाक्य वाचल्यानंतर अलीकडे म्हणजे मी त्याचा अभ्यास केला होता थोडा, की दुष्काळी काम म्हणून रस्ते बांधले त्यावेळेला एकोणीसशे तीसच्या दशकामध्ये अमेरिकेमध्ये प्रचंड मंदीची लाट आली आणि नोकऱ्या कामधंदा नाही लोकांना, करायचं काय?
म्हणजे कसं? बर. हां.
तर लोकांना आपल्याकडे मनरेगा आहे, तसं मनरेगा म्हणून ते हायवे मोठमोठे बांधून काढले, त्यात सरकारने पैसे घातले, लोकांना रोजगार पाहिजे म्हणून.
हां. अच्छा.
पण ते रस्ते पूर्ण होता होता दुसरं महायुद्ध सुरू झालं. आणि अमेरिका युद्धात तेव्हा नव्हता, पण अमेरिकेत यंत्रणा होत्या, कंपन्या होत्या, ते विमानं, रणगाडे, पिस्तुलं, बंदुका काय त्या हव्या त्या बनवून युद्धाला पुरवायचं काम सुरू झालं. आणि मग त्या रस्त्यांचा फायदा असा होता की एक युनिट इकडे, एक युनिट तिकडे आहे, तो माल इकडे तिकडे नेऊन कुठेतरी चौथ्या ठिकाणी असेंबल करायचा, तर ते रस्ते उपयोगी पडले त्यांना, म्हणून त्यातून ते झालं. आणखीन एक मला आता दुसरा एक अर्थशास्त्री आहे, त्याचं नाव आठवत नाही, त्याच्यावर ते आमचं स्वामीनाथन अय्यर त्याचं हे आहे, तर त्याचा एक फार सुंदर लेख इकॉनॉमिक टाइम्समध्ये वाचला होता की पहिल्या साठ वर्षामध्ये भारताने खतावर सबसिडी, शिक्षणाला सबसिडी, आरक्षणाला सबसिडी यावर जो खर्च केला त्यातून गरिबीतून बाहेर पडलेले संख्या किती आणि कुठल्याही अनुदानाशिवाय रस्ते बांधणी केवळ रस्ते बांधणे यातून गरिबीतून बाहेर पडलेले किती. ह्या फार सुंदर लेख, तुम्ही स्वामीनाथन अय्यरचा लेख आहे, सर्च मारलं तर इंटरनेटवर मिळेल. तर त्याने सांगितलं की ह्या खताच्या सबसिडीतून एक लाखामुळे एक लाख खर्च केला काय असेल असं, तर चार लोक बाहेर पडत पडले असेल, तर रस्त्यामुळे चोवीस शेतकरी गरिबीतून बाहेर पडले.
बर.
हातात पैसे दिले नाही पण त्याला सुविधा दिल्या, बरोबर. आज आपण बघतो तेव्हा तुम्हाला दिसेल की जिथे जिथे या सुविधा उभ्या राहतात. मी माझं उदाहरण सांगतो. माझ्या मित्राचं इथे साताऱ्याला गाव आहे महिमानगड. मी दोन हजार चारपासून तिथे सतत ज त्याच्याबरोबर जायचो. आता तो वारला, पण ये जा असते माझी तिथे. तर तिथे बटाटा पिकवला कोणी, मका पिकवला किंवा मटार पिकवला, तर जास्तीत जास्त पुसेगाव बारा किलोमीटर किंवा मग पन्नास किलोमीटर साताऱ्याची बाजारपेठ, मुंबईपर्यंत येईपर्यंत सडणार, रस्ते नव्हते. आता त्या गावात त्या खेड्यातला मटार हा वाशीला येतो का? रस्ते झाले. त्यामुळे त्यांना जो काय तिथे दलाल येऊन खरेदी करायचा त्याच्याऐवजी चार पैसे जास्त मिळायला लागले. जिल्हा परिषदेतली शाळा पोरं आता इंग्रजी मीडियमच्या शाळेत फी भरून जायला लागली. गरिबी तशी हटते. सा पन्नास साठ वर्षात काँग्रेसची जी सोशलिस्ट धोरणं होती ना, ती दारिद्र्याचं वाटप करण्याची होती. संपत्ती निर्माण झाली नाही तर तुम्ही वाटणार कुठे? संपत्ती निर्माण झाली पाहिजे ना. मग संपत्ती निर्माण करायला हातभार लावणाऱ्या योजना आणल्या गेल्या. ह्या गेल्या मोदींच्या काळात तुम्ही बघाल इतकं तर आपोआपच तुमचं जीवनमान वाढत जातं. अमेरिकेचं जीवनमान तसं वाढले, त्यामुळे जी इन्फ्रास्ट्रक्चर्स आता सु वाढत आहेत त्याचा हळूहळू परिणाम तुम्हाला झालेला दिसणार ना. आत्ता आत्ता बघा, मी सांगतो आता तुम्ही ह्याचा निवडणुकीकडे आपण आणू विषय. आपल्याकडे हे ओपिनियन पोल वगैरे एकोणीसशे ऐंशी नंतर सुरू झाले. एकोणीसशे ऐंशीमध्ये जनता पार्टी बोंबलली आणि तेव्हा त्यांनी प्रणय रॉयनी पहिल्यांदा इंडिया टुडेमध्ये आर्टिकल लिहिलं होतं आणि इंदिरा गांधीला टू थर्ड मेजॉरिटी मिळेल म्हणून सांगितलं होतं. मी पण चिडलो होतो की हा हा कोण निघाला साला शहाणा असं, कारण आम्हाला ओपिनियन पोल वगैरे काय माहितीच नव्हते. तर तो बरोबर आला, टू थर्ड मेजॉरिटी आली. चौऱ्याऐंशीला त्याने इंदिरा हत्या झाली होती आणि चौऱ्याऐंशीला त्यांनी परत एकदा इंडिया टुडे चारशे पंधरा. म्हटलं हे येडे की कशाला? अरे नेहरूंना आणि इंदिरा गांधींना, राजीव गांधीचा नौखा आहे, सहा महिने झाले पंतप्रधान होऊन, चारशे क्रॉस झाले. तेव्हा मग ओपिनियन पोल सिरियसली लोक बघायला लागले, पत्रकार वगैरे. तो पण पत्रकार विरुद्ध होते सगळं.
हे पुढे बरोबर काही दिवशी बरोबर येत गेले. फरक असा झाला की एक्क्याण्णवला जेव्हा मुक्त अर्थव्यवस्था आली तिचे परिणाम दिसायला दहा वर्ष गेली, दहा दोन हजार साल गेलं आणि दोन हजार नंतर हे सगळे ओपिनियन पोल तुम्हाला चुकायला लागलेले दिसेल. ह्याचं कारण असं की तो जो ऐंशी साली त्याने जो थिसीस आणला होता तो थिसीस असा होता की अँटी इन्कम्बन्सीवर आधारलेला थिसीस होता. त्यामुळे लोक सरकारवर नाराज आहेत की नाही हे भाग असायचं. त्यामुळे नाराज असतील तर प्रणय रॉय तेव्हा काय करायचा, काँग्रेस जिंकेल किंवा काँग्रेस हरेल, निवडून कोण येईल तो सांगू शकत नव्हता. काँग्रेस जिंकेल हे बरोबर सांगायचं, पण समोर कुठचा पक्षच नव्हता ना. तर तो ओपिनियन पोल आपल्याकडे जे चुकतात हल्ली गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये, ह्याचं कारण प्रो इन्कम्बन्सी हा फॅक्टरच त्याच्यात नाही आहे. लोकांच्या जीवनामध्ये बदल झाला आहे हे ओळखून तुम्ही गेला पाहिजे आणि मग त्यावर आधारित प्रश्न काढले पाहिजे. ते यशवंत देशमुख छान मुद्दा सांगितला होता वर्षभरापूर्वी. तो म्हणाला प्रश्न कधी कधी आमचे चुकतात. म्हणजे उदाहरणार्थ विचारलं की तुम्ही मत कशाच्या आधारावर देणार, तुमच्यासाठी ज्वलंत प्रश्न कुठचा आहे. थोडं एकोणतीस टक्के लोकांनी सांगितलं की बेरोजगारी हा ज्वलंत प्रश्न आहे. तो म्हणजे हा प्रश्नच मुळात अर्धवट आहे. पुढचा प्रश्न त्याला विचारला पाहिजे की हा प्रश्न कोण सोडेल, राहुल गांधी किंवा नरेंद्र मोदी. तो म्हणजे सत्तावीस टक्के लोक सांगतात नरेंद्र मोदी. पण तुम्ही अर्धा प्रश्न विचारलात की एकोणतीस टक्के लोकांसाठी बेरोजगारी आहे, तुम्ही म्हणता एकोणतीस टक्के सरकारविरुद्ध जाणार, पण तुम्ही चुकता, कारण सत्तावीस टक्के मोदीलाच देणार आहेत परत. तेव्हा गल्लत कुठे होते सगळी की जे होतंय ते काम पूर्ण होईपर्यंत वेळ दिला पाहिजे ना. परीक्षेला पोर बसलं की लगेच तुम्ही पेपर तपासायला येत नाही ना, त्या पोराने तीन तास ते पेपर लिहायचं आहे, मग तुम्ही ती उत्तर तपासायला घ्या. पण त्याने पहिली ओळ लिहिली नाही, किंबहुना ओळ पण लिहिली नाही, त्याने पेन हातात घेतलं नाही, एवढ्यात विश्लेषण सुरू होतं. मग तिथे ती विश्लेषणं चुकतात. म्हणजे तुमच्या दिल्ली विधानसभेचे निकाल लागले नाही तर त्याच्या आधी मग तुम्ही आता तुम्हाला सरकार बनलेलं नाही, ती रेखा गुप्ता हे पण झालेलं नव्हतं, बरोबर आहे, तरी मग तुम्ही यमुना किती दिवसात साफ करणार? अरे तो काय समोरचा भाजपचा प्रवक्ता मुख्यमंत्री आहे का? इथे गल्लत होते. हा जो उतावळेपणा आहे प्रत्येक गोष्टीचा, काय बॉल टू बॉल कॉमेंट्री करत नाही होत आपण, राजकीय घडामोडीचं विश्लेषण करतोय, ती घडावी लागते, त्याचा समाजावर परिणाम व्हावा लागतो आणि त्या परिणामावर आधारित त्याचं मत बनतं. आणि त्यामुळे जी काही इन्फ्रास्ट्रक्चरची आणि कामं चालू आहेत ही जर साधारण सत्तर ऐंशीच्या दशकामध्ये झाली तर आपण आज कुठच्या कुठे गेलो असतो.
महाराष्ट्र इन्फ्रास्ट्रक्चरवर जास्त भर देतोय आणि त्या पद्धतीनं डेव्हलपमेंट होईल.
होणारच, पर्यायच नाही ना. तुम्ही आजसुद्धा हे खुळ्यासारखं बोलायचं काय तो महाराष्ट्राचे उद्योग गुजरातला पळवले, असं काय पोरगी पळवण्यासारखं आहे का? हा, तुम्ही त्याला हँडल केलं असतं व्यवस्थित, तो इथे थांबला असता. त्या उपर अनेक जण येत आहेत ना. आता हे जेव्हा तुम्ही बोलता, आता मला एक त्या आमच्या कार्यक्रमात एक महिला भेटल्या, मराठी होत्या, जयपूरला आमचा कार्यक्रम होता, तर ते मराठीत म्हणाले, मी कुठे, तर म्हणाले वापीला. म्हटलं वापीला कारखाना? म्हटलं हो. म्हणे महाराष्ट्रात कारखाना काढणं सोपं नाही म्हणे, गावगुंड इतके छळतात. पण ती मुंबईतली मुलगी, लग्न झालं आणि नवऱ्या बायकोन वापीला त्याने गुजरातमध्ये कारखाना काढला. आता तो कारखाना पळवला कोणी? तुमच्या गावगुंडाने पळवला. की तुम्ही म्हणणार वाळू आमच्याकडून घे, विटा आमच्याकडून घे, मजूर आमच्याकडून घे, ते काम केलं नाही तर माझंच युनियन आहे, तर लोक टिकत नाही.
देशभरात महाराष्ट्रात खूप काही गोष्टी घडत आहेत आणि त्याच्याबद्दलचं विस्तृत विश्लेषण भाऊ तोरसेकर यांनी आपल्या समोर मांडलं आहे. ह्या विश्लेषणाबद्दल तुमचं मत काय आणि त्यांची प्रतिपक्ष ही बाजू जी आहे ती ऐकून तुमचं त्यांच्याबद्दलचं मत काय कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि द पॉलिटिक्सला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.